हां बोला, आपण फोन केला.
हो दादा.
बोला, कोण बोलतंय?
शुभम कर्नर,
कुठून?
बुलढाणा.
बोला बोला, काय काम आहे तुमचं?
वाल्मिक खेमगरचा मित्र बोलतोय दादा.
बरं, हां हां, ते तुमचा विषय काय विषय नेमका?
विषय म्हणजे असा झालाय दादा,
हम्म.
मी ज्या वेळेस दोन वर्षाचा होतो ना
बर.
त्यावेळेस माझी माई मेली. हा, सगळी माई.
बर.
मग माझ्या वडिलांना दुसरी माई केली.
हां.
दुसरी माई केली तर दुसऱ्या माईनं काय केलं, आपले जे मेंढ्यावाले असतात ना
हम्म हम्म.
त्या मेंढ्यावाल्याला मला विकलं
बर. सावतर आईने सावतर आईने ओके, हां.
पन्नास हजार सावतर आईने. तर मग माझी एक बहीण पण होती.
हम्म.
तर सावतर माई डबल ते सावतर माई पण मेली.
हम्म.
मग माझ्या ते माझ्या सगळ्या ताईचं लगीन झालंय ना,
हम्म.
तर ताई ती पु पुण्याला राहत होती
बर.
पिंपळनेरजवळ.
बर.
तर तिची एक बारा वर्षाची पोरगी आहे पा,
बर, तुझ्या सख्या बहिणीची.
ती सासूकडे आहे. हां, सासूकडं.
बर.
तर ती सासू पोरगी भेटू पण देत नाही पोरीला. आता तुम्ही सांगा, बारा वर्षां बारा बारा वर्षापून जर आईचं स्वतःचं काळीज जर लांब असलं तर काय होत असतंय?
नाही नाही, बरोबर आहे. काय काय म्हणते ते न भेटू न भेटू देण्याचं काय कारण आहे?
एक मिनिट हा दादा, एक मिनिट. बरं का दादा?
भेट भेटू न देण्याचं कारण काय आहे?
हा,
भेटू न देण्याचं कारण?
ते कारण आम्हाला पण समजा ना. आम्ही मीन वाल्मिक काल बोललो ना त्या म्हातारीला,
त्यांचं त्यांचं काय म्हणणं आहे, म्हणजे काय म्हणतात त्या?
मग तिचं म्हणणं आहे का ती जी आता दोन पोरी आहेत, माझ्या बहिणीला मुली दोन आहेत,
हम्म.
तर त्या म्हातारीचं म्हणणं काय आहे,
हम्म.
तुझ्या बहिणीनं ती पोरगी पण इकडं आणावा
हम्म.
आणि दुसरं लग्न करून घ्यावं म्हणे.
बर, मग आता तुम्हाला मी काय मदत करावी अशी अपेक्षा आहे?
तुम्ही दादा आम्हाला तेवढी पोरगी इकडं आणून द्या एकदा.
म्हणजे तिच्या आईकडं?
हो, तिच्या मम्मीकडं. तिची मम्मी म्हणजे आता ते गोष्टीले झाले दादा आठ आठ एक वर्ष. आता इथल्या दिवस मी काय घरी नव्हतो हो.
बर.
मला माझ्या सावतर माईनं विकलेलं होतं,
बर.
तर आम्हालाच ना आमचा मिळून होता कोण आहे कोण नाही. बरं मग आता बारा तेरा वर्षाच्या नंतर मी गेलो एकदा हिंडत हिंडत, तर मला माझं गणगोत सापडलंय.
हम्म.
पण मग आता ते आणि झालं ते दुसरी पोरगी जी आहे ना, तिला दोन मुली आहेत, एक आईकडे आहे आणि एक आजीकडे आहे हो.
हम्म.
तर ते काय असते ना जातीचं कास्ट वगैरे,
हो.
तर त्या जातीच्या दाखल्यावरून ते मास्तर लोक तिला शाळेत पण राहू देत नाहीत, तर तिचे कागदपत्र पण पाहिजे तर ते देत नाहीत तिकडचे.
बर.
काहीतरी मदत करा दादा तुम्ही आम्हाला.
बर, ठीक आहे. तुम्ही एवढ्या अपेक्षानं मला फोन केलाय तर मी काय करा,
हां,
त्यांचा नंबर पाठवा त्या आजीचा.
म्हातारीचा पाठवू का?
हो
बरं बरं.
हो.
हां, कोण?
हॅलो.
हां.
हा म्हटलं नमस्कार, मी Ramraje bhosale बोलतोय, कार्यकर्ता आहे पुणे शहरामधला.
हां. हां.
तुमची एक तक्रार आली होती हो माझ्याकडे आजी.
कशाची?
तुम्ही तुमच्या नातीला तिच्या आईला भेटू देत नाही म्हणून.
हां.
का हो, काय अडचण आहे?
अडचण काय नाही, तिने यायला पाहिजेत ना भेटीले.
हा,
तिनं तिची मुलगी आहे, तिने यायला पाहिजे का भेटीले मग?
मग तुम्ही भेटू देत नाही म्हण ना.
आई आलीच नाही ना, तुम्ही तिला विचारा म्हणा भेटायला आली का?
नाही नाही, त्यांचं काय म्हणणं आहे की ती मुलगी घेऊन जायचं असं म्हणतात ना ते.
मुलगी देत नाही भाऊ मी, ती भेटीला आलीच नाही, बारा वर्ष झाले मुलीले, एकदा बी भेटीला आली नाही.
हां.
भेटीला यायला पाहिजेत का नाही?
नाही नाही, पण भेटीला जरी आले तर तुम्ही त्याला भेटू देत नाही असं म्हणत होते ते.
नाही नाही, तुम्ही गावात कोणाला सरपंचाला विचारा, पोलीस पाटलाला विचारा, ती कधीच आली नाही.
हां हां.
आता मग मुलगा वारला, मग आपला मालक वारला.
हम्म. तिच्या तिच्या भाव त्यांचा त्यांच्या भावाचा मला फोन आला होता, शुभम म्हणून नाही का कोण?
ते आ हां, तुम्ही कुठे को कोण्या ठिकाणी तुम्ही पुण्याला?
मी पुण्यामध्ये स्वारगेटला आहे.
स्वारगेटला आहे का? मी स्वारगेटला येते मग.
नाही नाही, मला काय भेटणं आवश्यक नाहीये. तुम्ही असं जरी बोललात ना, मला तो शुभम म्हणून फोन केला होता शुभमने, तर त्याने मला सांगितलं होतं की असं असं इतक्या वर्षापासून असं मी असं आहे तसं आहे, तर तुम्ही काही शिवीगाळी केली म्हण त्याच्यासोबत.
हां. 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 ऐका तुम्ही ऐका आता.
हां.
माझा मुलगा गेला होता वाढदिवसाला तिच्या नातीच्या, हां, भाचीच्या.
बर बर.
मग त्यानं काय केलं, वाढदिवस होताला आणि संध्याकाळी अकरा वाजता माझ्या मुलाला मारलं त्याने.
हां हां हां.
लय मारलं म्हणजे बेतुफान मारलं.
बर.
आणि मग माझ्या मुलाला काय केलं की माझ्या मुलाला मग सासूला म्हणत नाही काय, सांगा तुमच्या मुलाला, सांगा तुमच्या मुलाला.
हां.
आणि मग त्याने व्हिडिओ कॉल काढला की आमच्या आईला यायनं यानं जसं छेडछाड केली.
हां. हम्म.
मग माझ्या मुलाला पुण्याला गेला, आला तिकडं.
हम्म.
मग तिच्या भावाने रात्रीतून त्याला काय केलं आणि काय नाही, फाशी दिली त्याच्या तिच्या भावाने. हा.
बर.
आणि तिचा भाऊ रात्रीचा निघून आला इकडं.
बर.
मग आम्हाला जसं सकाळी माहिती पडलं.
आणि मग आम्ही ते पोलीस तक्रार केली तर त्याने तिकडं पैसे भरून निपटून टाकलं.
हम्म. बर.
म्हणजे माझ्या मालकाला धमकी दिली आहे ना, तुम्ही जर तक्रार लांबवली तर आम्ही तुला बी मारून टाकू.
हम्म.
मग त्या हपकीनं माझा माणूस बी वारला.
हम्म.
आता बारा महिने झाले, माझा माणूस फौजमध्ये होता,
हम्म.
फौजमध्ये होता. मग आता त्याने काय केलं, आता ते झालं तर माझ्यावर वार करून राहिले की आता आम्ही मी पण तुम्हाला असंच मारून टाकू. पोलीस लोक आमचं काहीच करत नाहीत.
हम्म. हम्म.
असे जसं त्याने धमकी देऊन राहिले, आज चार दिवस झाले मला बेजार करून राहिले.
हम्म हम्म. बरं बरं, अशी काय धमकी येत असेल ना बरं का, तर तुम्ही काय काळजी करू नका बरं का.
हां मग हां
माणसाच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी म्हणजे त्या मुलीची आई, त्या मुली त्या मुलीला तिची आई तर माहिती पाहिजे ना.
माहिती पाहिजे तिची मुलगी, मग ती दुसरी ती पण आहे ना.
बरोबर. नाही नाही, तुम्ही असं तुम्ही असं म्हणताय का की ते तुम्ही असं म्हणताय का की ती दुसरी पण मुलगी आणून सोड असं तसं काय?
मग हां मग हा मग कर कारण का तिने लग्न करा ना, मी सांभाळायला राहायची.
नाही नाही, मी काय म्हणतो, आता आता ती वेळ नाही आहे ना. आता मुलगी बारा चौदा वर्षाची काहीतरी झाली आहे, बरोबर?
मग माझं म्हणणं असं झालं, मग एक दुसरी शाळेत कुठं होती, साखरखेड्याला तालुक्यात टाकलेली होती पहिल्या वर्गापासून सहावी लोक.
हम्म हम्म हम्म.
मग तिथं भेटीला आई येते का नाही, येते का नाही खरं सांगा.
हम्म. नाही नाही, मी बरोबर आहे.
मग त्या तालुका तालुक्यामध्ये आम्ही जातो का, आम्ही शाळेत टाकले एक दिवस तरी आई.
त्यांना ऐका ना, त्यांना एक प्रकारची तुमच्याकडे यायची म्हणजे त्यांना भीती वाटते काय?
हां भीती, अहो भीती काहून वाटते मग नवरा मारला की भीती वाटते का नाही खरं सांगा.
नाही नाही, ऐका ना, माझं ऐका. त्यांचं माझं बोलणं झालं काय, तर त्यांनी मला सांगितलं की ते भीत आहेत नाही का.
हां हां हां
तर मला तुम्हाला एवढंच बोलायचंय काय, मी तुम्हाला ऐका ना, मी तुम्हाला फोन यासाठीच केलाय, त्यांनी माझ्याशी बोललेत काय असेल ते, आणि तुम्ही पण आता तुमच्या मनातलं बोललेले आहे, बरोबर?
अहो हां हां मला मग ऐका तुम्ही, माझा मुलगा आहे ना, खरोखर सांगा कसा मारला काय मारला, मी तिची मुलगी द्यायला तयार आहे, मला खरं सांगायचं फक्त तिनं बस.
नाही नाही, विषय आता तो तो विषय ऐका ना, तो विषय वेगळा होतो बरं का.
नाही तर मी तिची ऐका. हां
आता तो ते तुम्हाला भे भेटायला येतील बरं का.
भेटायला येतील तर ऐका तुम्ही, मुलगी आणि मी पुण्यात शाळेत टाकलेली.
हम्म. हम्म.
आता मुलगी शाळेत टाकलेली, आता आता येऊन गेली तर मग हिनं भेटीला यायचं होतं का नाही खरं सांगा.
बरं ठीक आहे. आता ते मी तुम्हाला तेच सांगतो की ते भीत होते बरं का.
भ्यायचं कारणच नाही ना भाऊ, गलती ऐका तुम्ही.
अहो कारण ऐका ना, कारण असल्याशिवाय भीत नसतं माणूस काय.
हां हां
एवढा मोठा तुमच्या कुटुंबामध्ये विषय घडलेला आहे, बरोबर? तर ते घाबरणं,
हां आता माझा माणूस माणूस बी गेला, आता मी एकटी पडलेली आहे.
हा बरोबर, घाबरणं साहजिक आहे.
हां
बरं ठीक आहे, त्यांनी माझ्याशी बोलणं केलेलं आहे बरं का.
कसं केलेलं आहे मला सांगा तरी मग.
मला मला त्यांनी सांगितलंय किंवा मला त्या मुलीशी भेटायचं आहे, बरोबर?
हां
तर आता काय झाल्या गेलेल्या गोष्टी आहेत, बरोबर?
एका एकदा काचाला तडा पडला की पडला, म्हणजे एखादी गोष्ट झाली झाली, बरोबर.
हां हां
आता तुम्ही तरी किती दिवसाची आणि तिची आई त्या मुलीची तरी आई तरी किती दिवसाची, बरोबर. आता त्या मुलीला तिच्या आईला एकदा भेटायची इच्छा आहे की ती तिच्या आईला भेटू द्या, ती पुण्यामध्ये येईल, ऐका ना, तर तिला भेटू द्या बरं का.
हां मग तुम्ही हां
मला त्यांनी फोन केलाय, मला त्यांनी सांगितलं सर्व अडचण काय. माझी अशी तुमच्याकडून इच्छा आहे, तुम्ही माझ्या आईसारखे असाल की त्यांना एकदा भेटू द्या.
हां हां.
मला मा-
अहो आता मी पण थकलेलीच आहे ना, माझा नवरा गेला त्या त्याच हापकीनं गेला ना, त्यानं इथली हापकी दिली की पाहिजे.
हो. मग मग ते तेच म्हणतो तेच म्हणतो कोण कोणाचं नसतं.
आता मला धमकी द्यायला लागले ते, मला धमकी दिल्यावर मी काय करणार आहे?
तुमची जी सून आहे, लांबची असू जवळची असू काय, मग ऐका ना ऐका ना तुमच्या कुटुंबामध्ये तुमची पुढील काळजी घेण्यासाठी तीच खंबीर आहे, लक्षात घ्या.
जवळचीच आहे ना, पण तिनं सून म्हणून. हां हां हां. नाही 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 सर, काय सांगा तुम्हाला, तिनं स्वतः आता नवरा मारल्यावर सुनचं सासूचं कोण करतंय हो?
नाही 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 कसं असतं माहिती का, ऐका ना, कसं असतं माहिती का, आता त्यांनी मला सांगितलं सगळ्या गोष्टी, तुम्ही पण सांगितल्या, बरोबर.
हां
आता ते तुम्हाला पुण्यामध्ये भेटायला येतील काय, त्यांना.
हां. पुण्यामध्ये पुण्यामध्ये यायचं कारण नाही, मी इथं आणते पोरगी, पुण्याला जायचं नाही, माझ्या लेकीला आणि जावयाला त्रास द्यायचा नाही म्हणा बस.
बर बर तुम्ही कुठे आहेत ना तिथे ते भे ऐका ना, तुम्ही जिथे आहात ना तिथे ते भेटायला येतील बरं का.
मी पिंपळ मी गावाला आहे तिला. हां. हं, हं,
त्यांना भेटू द्या, मनसोक्त बोलतील तुम्हाला. त्यांना मी समजावून सांगितले, त्याच्या भावाला बोललोय सगळं.
हं,
हां, तरी काय अडचण काही हरकत नाही बरं का.
हं, ते हं, हं,
भेटा आणि बोला आणि सविस्तर काहीतरी मार्ग काढा. गाव गोंधळ करू नका, लोक त्या गोष्टीचा फायदा घेतात.
हं.
तुमचं पण काही वय राहिलं नाहीये बरं का.
होय राहिलं नाही, खरी गोष्ट आहे साहेब, पण ते त्याचं त्याचं मूळ मूळ कोणतं आहे तुम्हाला सांगू का?
हां हां
त्या ते का नाही ते करणीचं घर आहे बाबा. त्या आईनं माझ्या मुलाला गुचकी लावली, नवऱ्याला गुचकी लावली, मला भीती वाटते.
त्या त्या गोष्टी आता तुमच्या घरातल्या झाल्या.
हं.
माझ्याकडे एकच प्रश्न आला की त्यांना तुम्हाला भेटायचं आहे, तुम्हाला ऐका ना, तुम्हाला आणि तुम ते तिच्या मुलीला, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही तिला भेटायला नाही बोलू नका.
मला भेट हां, मला भेटायचं. हां हां. हं. मी मी नाही म्हणत नाही, पण मग तिनं पण मला ती
नाही बोल बरं ठीक आहे, तुम्ही बोलत नाही आहेत, पण माझी एक विनंती आहे तुम्हाला की तुम्ही नाही बोलू नका.
हं.
ओके.
अहो ऐका ना सर, तुम तुमचा जर एवढा गड गेला मारला सुनेनं तर कसं तुमचं मन बोलतं खरं सांगा.
माहिती मला, मग मी बोललो ना तो विषय तुमच्या घरातला होतो, परंतु माझ्याकडे ज्या गोष्टीची तक्रार आली ती म्हणजे त्यांना भेटायचंय.
हां. हं.
तर माझी अशी तुमच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांना भेटू द्या, काही प्रॉब्लेम होऊ देऊ नका. त्यांना पण सांगितलंय, त्यांना पण सांगितलंय, तुमचं पण वय झालेलं आहे, भांडणं तंडणं करण्यामध्ये काही इश्यू राहिलेला नाहीये.
आता हं, हं, हं,
हां.
हं, हं.
चालते मग मी ठेवतो फोन. काळजी घ्या.
थांबा तुम्ही, थो थोडं माझं ऐका कळकळीचं.
हां, बोला.
मी तिला भेटीला म मना करणार नाही, पण ती एकदम भांडणार आहे की सर सगळे ते चाप चाकू वार करणारे लोक आहेत सर ते.
नाही नाही, ते ते मी बघतो. नाही नाही, ते मी बघतो. जर बा भेटायला तुम्ही नाही म्हणत नाहीत, धन्यवाद. मी तुम्हाला बोलल्याबद्दल तुम्ही माझं ऐकलात की तुम्ही त्यांना
मग मा माझा बी निर्णय करा, मग मला बी तिची तिनं मला कशातच अडवायचं नाही.
करतो. नाही नाही, मी बोलतो.
मी ऐका आय हां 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 हां.
मी मी त्यां ऐका ना, मी त्यांच्याशी बोलतो बरं का, आणि तुम्हाला मी सांगतो. तोपर्यंत त्यांना भेटायला नाही बोलू नका. हां.
आणि सर ऐका, मा माझ्या मुलीला आणि मला त्रास तिचा कुठलाच झाला पाहिजेत नाही.
हं. नाही हो, नाही होणार, नाही होणार, नका टेन्शन घेऊ.
आणि तिची मुलगी ते एक एका वर्षापासून सोडलेली आहे तिची सर मुलगी, तिनं अजून भेटायला आली नाही, मग आता कसं काय ध्यान लागली?
येईल येईल, आता आता भेटायला येईल. फक्त तुम्ही ऐका ना, ती भेटायला येईल, तुम्ही शिवीगाळी वगैरे करू नका.
हां. पण तिच्या मुलीनं तिला ओळखायला पाहिजेत ना सर.
तुम्ही ओळख घालून द्यायचं काम आजीचं असतं, द्या की ओळख घालून.
आजीचं हां ओळख घालणं सर ठीक आहे, पण ती
त्या मुलीच्या आयुष्यामध्ये काही वाईट सुईट घडलं असेल तर त्या मुलीची चुकी नाही आहे ना. तिच्या नशिबामध्ये बाप इकडं, आई इकडं, आजी इकडं, मामा इकडं, बरोबर का नाही?
हां ते हां हां आहे का चुकी?
तिची चुकी नाही आहे ना ती. त्यामुळं तुम्ही तुम्ही जोपर्यंत जिवंत आहेत ना तोपर्यंत भेट घालून द्या.
हां
उद्या मुलीला जर आई वडील कोण नसतील ना तर मुलीचं आयुष्य बरबाद होत असतं, लक्षात ठेवा.
हां. बरोबर बरोबर आहे. आता माझं मन नाही जळत का तिथं?
हम्म.
बरोबरच झाले ना ती. आई आई म्हणजे कोण असते? आई कशी ना कशी लेकराला भेटायला जाते का नाही?
हम्म, जाऊ द्या ती, म्हणून तर सांगतो ना मी तुम्हाला, येतील आता भेटायला.
हां मग आता आता बारा वर्ष झाल्यावर तिला कशी काय ध्यान यायला लागलं, मला तेच आश्चर्य व्हायला लागलं की आता बारा वर्ष झाल्यावर कसं.
नाही नाही, काळीज असतं, आईचं काळीज असतं, असं काही नाही आहे.
मी ऐका
बघा, आयुष्य जरी गेलं तरी ना काळीज हे कधी तुटत नसतं, लक्षात ठेवा.
पण अहो
कधी ना कधी काहीतरी अडचणी असलेल्या त्यांनी तुमच्याकडे ती तिची मुलगी आहे म्हणून तिनं जरा अ, ब- काळजीनुसार राहत असते किंवा भीत असेल, काहीतरी असतं, काही ना काही गोष्टी त्यात.
अहो आपल्याकडे गुन्हा नसला की आपण मी माझ्याकडे गुन्हा नाही, मी दोन वेळा त्या पोरीला भेटाय गेले, तिच्या माहेरी गेले.
बरं जाऊ द्या, बरं जाऊ द्या, त्या गोष्टी आता झाल्या गेल्या.
मग मी
त्या गोष्टी तुमच्या, ऐका ना, त्या गोष्टी तुमच्या कुटुंबामधल्या आहेत त्या. फक्त माझे एक
आता कुटुंब कुटुंब राहिलंच नाही ना माझं, मी एकटीच आहे ना आता.
बरं ठीक आहे, आता ते ऐका ना, तुम्ही मला तुम्ही मला फोन केलाय, तुमचं कुटुंब होईल आता, ते तुम्हाला भेटायला येतील.
आता मी दोन हां हां मला तर
फक्त भांडण करू नका, प्रेमानं बोला आणि व्यवस्थित.
फक्त तिला तिला पाच सहा भाऊ येतं, मला तिच्या भावाची भीती वाटते.
काही होत नाहीये. तुम्ही मी काय सांगतो तेवढं ऐका फक्त. ते
कारण का मी त्याने माझ्या लेकावर चाकूचा वार केलेला आहे.
ते तुम्हाला भेटायला येतील हो, म्हणून तर सांगतोय. आता आता काय होणार नाही पहिल्यासारखं असं ते म्हणलं मला. आता काय असेल ते ते भेटतील तुम्हाला आणि व्यवस्थित होऊ द्या. हां.
अहो ती जर मातीला आली असती लेकाच्या का सासऱ्याच्या, तर मी तिला घरात घेतला असतं की नाही, खरंच सांगा.
बरं जाऊ द्या, काहीतरी अडचणी असते त्या, काहीतरी प्रॉब्लेम.
अडचण काहीच नाही सर, अडचण तिनं नवरा मारलेला आहे.
अहो हे भांडण ऐका ना, भांडणामध्ये भांडणामध्ये दहा वीस लोक जरी कुटुंबातले वारले तरी काही एक असे लोकांचा स्वभाव असतो की ते जात नसतात. बाकी काय हरकत नाही, त्या गोष्टी जाऊ द्या बरं का.
झाल्या गेल्या गोष्टी आहेत, आता त्या गोष्टी होत नाहीत आणि होणार पण नाहीत.
हो.
त्या मुलीला, त्या त्याच्या आईला त्या मुलीची गरज आहे आणि मुलीला पण असेल आणि तेवढी.
थांबा. माझ्या जाऊला बोला, माझ्या जाऊला बोला तुम्ही. माझी जाऊ आलेली आहे, तिला बोला.
नाही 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 नाही.
मला चक्कर येते, मला जास्त बोलतो.
काही हरक काही हरकत नाही आहे.
आमदार. Hello hello.